इथं दाशी म्हणून होती त्यांच्या.
अच्छा, हां हां.
हा, त्यांनी जनाबाईचे आई वडील वारल्यामुळं.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझा हाल थोडा खराब झालेला आहे, तर आम्ही आता पुण्याच्या जवळपास बाहेर आलेलो आहे आणि आम्ही आता जोगेश्वरी मिसळला थांबलेलो आहे नाश्ता करण्यासाठी, कारण आता इथून प्रवास थोडासा लंबा आहे आमचा, त्याच्यामुळे म्हटलं थोडं पेटपूजा करून घेऊ, नंतर आपण आमच्या दिशेने निघणार आहे. तर माझ्यासोबत आहे रवी. आजचा पहिला बेत आहे आपला जोगेश्वरीची मिसळ. रवी भाऊने केलेला आहे दणका चालू आणि गुलाबजामुन वगैरे सगळं भारी एकदम.
ए शिवम दादा साहेब चालू झालेले आहेत त्यांच्या मिसळवर. ये देखो, हम चल पडे अगली प्रस्थान पे.
पूजा सीमेंट का हेल्मेट हमारे पास. काय वातावरण आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. प्रवास करत असताना रस्त्याच्या मधोमधी मिळालेलं ठिकाण हाय व्हील डॅम, जो की आम्हाला एक हायवे लागलेला आहे आणि या डॅमची स्वच्छता पण खरंच मनाला खूप चांगलं वाटत आहे. आणि तुम्ही बघू शकता, छान असं स्वच्छ पाणी आहे आणि किती असं सुंदर त्याच्या लाटा आहेत की त्याच्याकडे फक्त बघावं वाटत आहे. आणि एक शांत मेंदू करण्यासाठी जर ठिकाण म्हणजे समुद्राच्या लाटा, अफाट असा समुद्र की ज्याच्यावर तुमचं ठेवावं केंद्र. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आता संत श्री गजानन महाराज संस्थान शेगाव मठामध्ये, जे पंढरपूरला आहे. इथली स्वच्छता, इथली शिस्त, इथलं सौंदर्य, इथली माझी राहिलेली जुनी पिढी की जी की आताच्या मुलांच्या मतीने शेवटची पिढी आहे की जी धोतर आणि लुगडं नेसणारी असेल. इथं कंटिन्यू चालू असलेलं भागवत वगैरे हे सगळं. ए इकडं पाहून आपण चल रवी, खूप भारी आहे. चल नाही मग पुढे जायचं. हो या. हो
आता आम्ही निघालोत गोपालपुरा, तर भेटूया गोपालपुऱ्यामध्ये.
बाळकृष्ण मंदिर पंढरपूर आम्ही आलेलो आहे. कुठलं? जनाबाईचं भुयारघर आहे ना?
यस.
भुयारघरामध्ये खूप इंटरेस्टिंग आहे आणि याच्यासारखं बघण्यासारखं पण आहे.
મમ્મી, તમે વિડીયોમાં આવી ગયા.
एकदम हे आहे छान.
ખુશી દીદી, તમે પણ આવી ગયા.
हा हा, हळूहळू या, धीरे धीरे धीरे.
પેલા એક એક પગ કરો, એક એક પગ કરો.
कोणी ना अंदर?
क्या देखो तो पानी आता हुआ था.
विठ्ठल आणि रुक्मिणी. रुक्मिणी आहेत का?
ગરમી થાય છે યાર.
दूधवर जावा हो. जास्त गोड करू का मीडियम मध्ये?
नाही नाही, एकदम गोड ना, याला एक करा गोड, मला कमी करा एकदम.
गोड गोड.
बाळकृष्ण मंदिर येते.
श्रीकृष्णाची.
श्रीकृष्ण लस्सीचा आनंद घेताना राही हो. एकदम लाईट लाईट गोड. हा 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 हा, अरे बापरे. हे म्हणजे आपल्या गाईच्या दुधाचं आहे की म्हशीचं आहे?
म्हशीचं म्हशीचं.
म्हशीचं आहे ना? अच्छा अच्छा.
जास्त का मीडियम करू?
नाही, एकदम मिडियम करा, जास्त नका देऊ मला. हे सांगता काही विषय बाळकृष्ण महाराज मंदिराचा काय विषय?
कोणतं हे मंदिर?
हा.
हे जनाबाईचा वाडा, हा नामदेव, संत नामदेवांचा वाडा.
हा, दामोसिटी.
दामोशिटी. नामदेवाचे वडील दामोशिटी, त्यांचा वाडा. जनाबाई इथं दाशी म्हणून होती त्यांच्यात.
अच्छा, हा हा.
हा, त्यांनी जनाबाईचे आई वडील वारल्यामुळं त्यांचा सांभाळ त्या दामोशिटीने केला, म्हणजे नामदेवाच्या वडिलांनी. ते जनाबाई त्यांचं घरकाम करायची, धुणे भांडी करायची, शेण्या वेचायची, गौऱ्या लावायची, विठ्ठल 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 फक्त बोलायची, बाकी काय नाही.
काय नाही.
तिनं पाण्यावर लोणी काढलं तिनं.
पाण्यावर लोणी.
पाण्यावर हे रवी आहे ना, हे रवी, ह्याला पाणी लावलं असं असं ती रवी लावली ना, ह्याच्यावर पाण्यावर लोण्याचा गोळा काढला आणि देवाला दिला तिने.
हा हा. हा हा.
इतकी भक्ती होती तिची.
त्यावेळेस
आणि तिच्या गौऱ्या बोलत होत्या विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. हा. आणि हे बाळकृष्ण महाराज म्हणजे हे भगवान कृष्ण ना बाळकृष्ण.
हे कृष्ण भगवान, कृष्ण भगवान, कृष्ण भगवान म्हणजे हे पांडुरंगाचा आद्य अवतार आहे.
हा हा.
पहिले पांडुरंग म्हणजे कृष्ण अवतारात गाई राखल्या पांडुरंगाने आणि अवतार इथं संपवला आणि मग विटेवर उभा राहिले.
हा हा, बरोबर आहे. हा. अच्छा, म्हणजे
कुंडलिका करता गेले तिथं.
हा, म्हणजे हे जसं बाळूमामाने मेंढरं वाहिले तसे बाळकृष्ण रूपात यांनी गाया केल्या, गाई राखल्या.
कुंडलिका. हे कृष्णानं गाई राखले देवानी.
हा
बाळूमामा म्हणजे देवाचाच अवतार आहे पांडुरंगा.
हा, बाळूमामा देवाचा अवतार, बरोबर आहे.
पांडुरंगाचं, पांडुरंग प्रसन्न आहेत बाळूमामा.
हा, बरोबर आहे.
मग तेच म्हणजे कसं आहे, कृष्ण अवतारामध्ये गाई राखल्या आणि कृष्ण अवतार संपला आणि विटेवर उभा राहिली पंढरपूर जाऊन.
हा, बरोबर.
असं आहे ते.
आता इथे किती मंदिरं टोटल असे पाहायसारखे?
आता इथं काय आहे, जनाबाईचं जात्रा आहे, संसार आहे, बघितलं ना?
हा.
आता इथं पाळणा आहे देवाचा आणि जनाबाईला सुळावर दिलेलं ठिकाण आहे, विष्णुपद म्हणून आहे.
विष्णुपद म्हणून.
हा. चंद्रभागेला चिटकूनच आहे बघा ते. इथनं पंढरपूरला जाताना उजव्या हाताला.
हो, उजव्या हाताला. हां, कसं काय?
मस्त. तुम्ही पण या, आलात नक्की या.
बाळकृष्ण मंदिर. बाळकृष्ण मंदिर म्हणजे भगवान श्री कृष्ण, भगवान श्री विठ्ठल यांचाच अवतार. तर आम्ही बाळकृष्ण मंदिरामध्ये आहे, जिथे की जनाबाई राहत होत्या. आणि काकांनी दिलेल्या माहितीप्रमाणे तुम्हाला कळलं असेल, मला पण बरीचशी माहिती नाही आहे, पण मी इथं आज आलेलो आहे शनिवार. आपल्याला बरीचशी इथून माहिती गोळा करायची आहे. पंढरीचा राया, जगाचा मालक विठ्ठलरायाच्याबद्दल आपल्याला बरीचशी माहिती जाणून घ्यायची आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओला भरपूर प्रेम द्या. आपण असेच बऱ्याच ठिकाणी आपण फिरणार आहे आणि बरेच देवांचं आपण माहिती घेणार आहे, माहिती जमा करणार आहे आणि येणाऱ्या आपल्या मित्रांना, येणाऱ्या पिढीला आपण माहिती देणार आहे, ज्याच्यामुळे आपलं हे जे संस्कृती आहे ही टिकून राहील आणि आपल्याला आपल्या देवांची काय महती आहे, देवाची काय कृपा आहे हे आपल्याला कळत राहील. धन्यवाद.
आम्ही आलो आलो आहोत आता कैकाडी मठामध्ये.
नमस्कार, आपण आलो आता पंढरपूर येथील सुप्रसिद्ध कैकाडी महाराज मठामध्ये, जे की पंढरपूरचं एक वैशिष्ट्य आहे. तिथं आपल्या जसं शेगावला आनंदसागर होतं की जे प्रत्येक भाविकाचं, प्रत्येक येणाऱ्या जे दूर येणाऱ्या लोकांचं ध्यान आकर्षित करते, तसं पंढरपूरचं हे एक सुंदर असं एक देखावा आहे. इथं आपण याचा पूर्ण प्रकारे व्हिडिओ घेणार आहे आणि बघणार आहे की काय कशा प्रकारचे आपल्याला इथं अनुभव मिळतात. तर चला मित्रांनो आणि सर्व भाविक भक्तांनो, हे एवढं सुंदर आहे की आतमध्ये पूर्ण असं एक सर्कल आहे, म्हणजे भुलभुलैया आहे, असं रेल्वेच्या डब्यासारखंच आहे. आणि इथे तुम्हाला पूर्ण प्रत्येक देवाचं, प्रत्येक ऋषीमुनीचं, प्रत्येक आपल्या भारतातील संतांचं तुम्हाला महत्त्व, त्यांची आई कोण, आई वडील कोण, सगळ्यांचं तुम्हाला इथं असं हे पाहायला मिळेल. आणि पूर्ण प्रतिकृती आहे. आता इथं बघा मयूरध्वज राजाचं राजभवन इथं बघा हे लिहिलेलं आहे. कशा प्रकारे या दोन राजांची, एका राजाची दोन राणींनी भागणी केली होती, सगळं काही तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही या मठाला अवश्य भेट द्या. हा असा अद्भुत नजारा जर तुम्हाला पाहायचा असेल तर अवश्य भेट द्या एकदा पंढरपूरला. पंढरपूरला विठुरायाच्या चरणी आपलं डोकं टेकल्यानंतर या ठिकाणी तुम्ही या पावनभूमीचा एकदा नक्की आस्वाद घ्या आणि लहान लेकरांना तर अवश्य घेऊन या, कारण इथं प्रत्येक साधू संतांची जी तुम्हाला प्रतिकृती पाहायला मिळते त्यानुसार आपल्या आपल्या देशाचं, आपल्या हिंदू धर्माचं काय संस्कृती आहे, काय आपलं पावित्र्य आहे हे आपल्याला नक्की पाहायला मिळेल आणि आपल्या पिढीपर्यंत ही पिढ्यानपिढ्या चालत राहील. तर मी तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ दाखवेल, तुम्ही बघा एकदा.
इंग्रजांच्या चळवळीचा आणि आपल्या स्वातंत्र्याचा एक क्षण. डॉक्टर सुभाषचंद्र बोस, वीर सावरकरजी, टिळक, सगळ्यांचा व्हिडिओ. हे जवळपास 2 ते 2.5 किलोमीटरचा पूर्ण तुझा हे आहे राऊंड. तुम्ही याच्यामध्ये फिरताना तुम्हाला समजणार नाही की तुम्ही किती फिरता. आता मी हत्तीच्या मुखातून चाललेलो, अक्षरशः हत्तीच्या मुखातून. आधी माशीच्या आलो, गरुडाच्या आलो, आता हत्तीच्या मुखातून चाललेलो आहे. म्हणजे एक एक असे अनुभव आहेत की माझ्या आयुष्यातला खूप नवीन असा पहिला अनुभव, मी ते शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. तुम्ही बघत राहा. तर अशा प्रकारे तपस्वी संत श्री कैकाडी महाराज व कोंडीराम काका यांचा मठाचं दर्शन आपलं झालेलं आहे. सुंदर असा मठ आपण त्यांचा पाहिलेला आहे. तर आता आपण पुढच्या ठिकाणी जाऊया आणि पुढचं ठिकाण बघण्यासाठी व्हिडिओ बघत राहा.
आता आपण आलो आहोत चंद्रभागेमध्ये.
नदी नाही, चंद्रभागेच्या किनाऱ्यावर. चंद्रभागेमध्ये आपण सकाळी जाणार आहे. चंद्रभागेच्या तीरी भात मंदिरी, बाराही महिने तेराही काळ असणार आहे भक्तांची. जय गजानन माऊली. आता आम्ही आलो आहे आपल्या संत श्री गजानन महाराज संस्थान पंढरपूर येथे. आपण घेत आता जेवणाचा आस्वाद, महाप्रसाद जो की आपल्याला इथं मिळाला. असं पोटभर अनलिमिटेड असं जेवण, जे की त्याची तुलना आपण कोणासोबत करू शकत नाही, अशा जेवणाचा आपण आस्वाद घेतला.
तरी मंडळी, तर आम्ही निघालो आता मंदिरात दर्शनाला तयारी करून.
धन्यवाद.
आता वाजले 5. मंदिर उघडायची वेळ तर 6 वाजता दाखवत आहे. तर बघू आता मंदिराच्या दिशेने आम्ही निघालेलो आहे. दर्शन वगैरे घेऊन पूर्ण तुम्हाला दाखवतो. हे मस्त होतं लाईट.
नाव ते काल रात्री चमकत होतं ते, म्हणजे हिच्याकडून होतं लाईट असेल. पश्चिम द्वार. आता या प्रकारे आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आमचे परममित्र रवी सेठ हे पार्लेजी बिस्किट आणि चहाचा आस्वाद घेत आहे. त्यांनी यांची पेटपूजा केलेली आहे आणि आम्ही आता बॅग वगैरे थोडीशी शॉपिंग केलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे. हा रवीची माळ बघा. आता आम्ही आमच्या निवासस्थानी आमच्या घराच्या दिशेने रवाना होत आहे. तर भेटूया.